नमस्कार. आज आपल्याकडे आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा the economic times आणि खरं सांगायचं तर यातल्या बातम्या वाचून असं वाटतंय की आपण थेट भविष्यात डोकावतोय.
हो, अगदी खरंय. नवीन वर्षाचा पहिल्या दिवसाचा पेपर हा फक्त बातम्यांचा संग्रह नसतो.
बरोबर.
तो येणाऱ्या वर्षाचा एक प्रकारे अंदाज असतो आणि दोन हजार सव्वीसच्या या पहिल्या दिवशी भारत एका मोठ्या वळणावर उभा आहे असं दिसतंय.
हम्म आज आपण हेच समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की या बातम्यांमधून भविष्याचा नेमका काय संकेत मिळतोय.
हो.
चला तर मग यात खोलवर जाऊया. सुरुवात अर्थातच देशाच्या आर्थिक स्थितीपासून करूया. रिझर्व्ह बँकेचा एक फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट आलाय.
हो, पाहिला मी तो.
आणि तो म्हणतो की भारताची आर्थिक प्रणाली मजबूत आहे, म्हणजे धक्के सहन करू शकते. पण त्याचवेळी दीर्घकालीन दृष्टिकोन अनिश्चित आहे.
हम्म.
हे थोडं गोंधळात टाकणार आहे. म्हणजे एकाच वेळी सगळं स्थिर पण अनिश्चित कसं असू शकतं?
बरोबर, हा विरोधाभास एका मोठ्या गोष्टीकडे लक्ष वेधतो. काय आहे ना, भारताची अर्थव्यवस्था सध्या अंतर्गत दृष्ट्या मजबूत आहे.
अच्छा.
पण तिचं भविष्य जागतिक घडामोडींवर पूर्वीपेक्षा जास्त अवलंबून आहे. रिपोर्टनुसार बँकांची ताळेबंद मजबूत आहेत, त्यांच्याकडे पुरेसं भांडवल आहे.
पण रिपोर्टमध्ये कॅपिटल रेशोसारखे काही शब्द आहेत जे सर्वसामान्यांना थोडे अम, किचकट वाटू शकतात. एक मिनिट थांबा, हे कॅपिटल रेशो म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगता येईल का?
हो, नक्कीच. कॅपिटल रेशो म्हणजे असं समजा की बँकेकडे अनपेक्षित नुकसान सहन करण्यासाठी पुरेशी स्वतःची रक्कम आहे की नाही.
ओके.
आणि आपल्या बँकांचा हा रेशो नियामकांच्या गरजेपेक्षा खूप जास्त आहे, जी एका मजबूत बँकेची निशाणी आहे. त्यामुळे सध्या चिंता नाही.
पण मग अनिश्चितता का?
कारण गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी इशारा दिला आहे की जागतिक राजकीय तणाव आणि व्यापारातील अडखळ्यांमुळे भविष्यात वादळ येऊ शकतं. म्हणजे आपली बोट मजबूत आहे, पण समुद्रात तुफान येण्याची शक्यता आहे.
तीन टक्के झालीय. ही चिंतेची गोष्ट आहे का?
वरवर पाहता आकडा मोठा वाटतो, बरोबर? पण याचं मुख्य कारण म्हणजे सरकारने भांडवली खर्चात केलेली प्रचंड वाढ.
भांडवली खर्च म्हणजे?
म्हणजे सरकार रस्ते, बंदरं, रेल्वे अशा पायाभूत सुविधांवर जास्त खर्च करत आहे. हा खर्च भविष्यातील विकासासाठीची एक गुंतवणूक आहे. पण हो, यावर लक्ष ठेवावं लागेल.
याच गुंतवणुकीचा एक भाग म्हणून कदाचित सेमीकंडक्टरची बातमी आहे. भारतीय सेमीकंडक्टर कंपन्या चिपसाठी सज्ज होताच जागतिक ग्राहक आकर्षित. ही हेडलाईन खूप मोठी वाटतीये.
मोठी नाही, ही प्रचंड मोठी आहे.
टाटाने इंटेल आणि रोहोमसारख्या कंपन्यांसोबत भागीदारी केली आहे. हे किती महत्वाचं आहे?
हे खूप जास्त महत्वाचं आहे. मला आठवतंय, दहा वर्षांपूर्वी आपण भारतात चिप बनवण्याबद्दल बोललो असतो तर लोक हसले असते.
हो.
त्याला पाईप ड्रीम म्हटलं गेलं असतं. आणि आज इंटेलसारखी जगातली दिग्गज कंपनी आपल्यासोबत काम करायला तयार आहे.
हा किती मोठा बदल आहे.
अगदी.
टाटा इलेक्ट्रॉनिक्सने इंटेलसोबत त्यांच्या उत्पादनांच्या मॅन्युफॅक्चरिंग आणि असेंब्लीसाठी करार केला आहे आणि ही फक्त सुरुवात आहे.
हम्म.
I T सचिव एस कृष्णन यांच्या मते हे विश्वासाचे आणि समर्थनाचे लक्षण आहे. आता भारत फक्त मोबाईल असेंबल करण्यापलीकडे जाऊन त्यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे चिप बनवण्याच्या दिशेने ठोस पावलं टाकत आहे.
आणि ह्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या बदलाचा थेट परिणाम नोकऱ्यांवर होतोय. इथे दोन बातम्या आहेत ज्या पूर्णपणे वेगळी गोष्ट सांगत आहेत असं वाटतं.
अच्छा, कोणत्या?
एकीकडे ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स म्हणजे जी सी सीज पाच लाख लोकांना नोकऱ्या देणार आहेत, तर दुसरीकडे स्टार्टअप्सच्या जगात पन्नास टक्के गुंतवणूकदारांना वाटतं की ए आयमुळे नोकरभरती कमी होईल. हे कसं शक्य आहे?
हा विरोधाभास नाहीये, हा एक बदल आहे, कामाच्या स्वरूपातला बदल. आधी आपण ह्या जी सी सीज बद्दल बोलूया.
हो, मला विचारायचंच होतं. हे ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स म्हणजे नेमकं काय? या फक्त मोठ्या कंपन्यांच्या बॅक ऑफिसेस आहेत की त्याहून अधिक काही?
पूर्वी तसंच होतं, पण आता नाही. जी सी सीज म्हणजे मोठ्या जागतिक कंपन्यांची भारतातील ब्रेन सेंटर्स.
Brain centres?
हो, इथे फक्त डेटा एंट्री नाही, तर R and D, product design आणि ए आय सारखं अत्यंत महत्वाचं काम होतं. म्हणूनच इथे ए I, cloud आणि सायबर सुरक्षा यांसारख्या उच्च कौशल्य असलेल्या नोकऱ्या मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत.
अच्छा, म्हणजे हा आकडा पाच लाखांपर्यंत जाऊ शकतो?
हो, बातमीनुसार दोन हजार सव्वीसमध्ये सुमारे दोन लाख नवीन नोकऱ्या आणि रिप्लेसमेंट हायरिंग धरून हा आकडा पाच लाखांपर्यंत जाऊ शकतो.
ओके, म्हणजे हा ह्या हाय स्किल नोकऱ्या आहेत.
हं.
मग स्टार्टअप्समध्ये नोकरभरती कमी का होणार?
कारण स्टार्टअप्स ए आयचा वापर त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी करत आहेत. जी कामं आधी दहा लोक करायचे, ती आता ए आयच्या मदतीने दोन लोक करू शकतात.
हम्म.
त्यामुळे मोठ्या संख्येने होणारी भरती कमी होईल. पण याचा अर्थ नोकऱ्या संपतील असा नाही. या संदर्भात आनंद महिंद्रा यांचे एक मत खूप महत्वाचं आहे.
काय म्हणाले ते?
ते म्हणतात की ए आयमुळे ब्ल्यू कॉलर नोकऱ्या गोल्ड कॉलर करिअरमध्ये बदलतील.
गोल्ड कॉलर हा नवीन शब्द आहे. याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की ज्या कामांमध्ये शारीरिक श्रमासोबत उच्च तांत्रिक कौशल्याची जोड असेल, त्यांचं महत्त्व प्रचंड वाढेल.
उदाहरणार्थ?
समजा एक मेकॅनिक जो फक्त इंजिन दुरुस्त करू शकतो, त्याच्याऐवजी जो mechanic A I diagnostic tool वापरून इंजिनमधली समस्या शोधून काढू शकतो, त्याला जास्त मागणी आणि पैसा मिळेल.
समजलं. म्हणजे हा एक प्रकारचा स्किल शिफ्ट आहे. लोकांना आता ए आयसोबत काम करण्यासाठी नवीन कौशल्य शिकावी लागत आहेत.
अगदी बरोबर.
म्हणजे एकाच वेळी काही प्रकारच्या नोकऱ्या कमी होतील, पण त्याच वेळी जास्त पगाराच्या, जास्त कौशल्याच्या नवीन नोकऱ्या निर्माण होतील. या बदलासाठी आपली शिक्षण व्यवस्था तयार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे.
तो तर आहेच.
असो.
या आर्थिक आणि तांत्रिक महत्वाकांक्षेला एका स्थिर राजकीय नेतृत्वाची गरज असते. पण पेपरमधली बातमी सांगते की इथेही काही मोठे बदल होत आहेत. भारतीय जयवंत पार्टी नवीन वर्षातील आव्हाने ही बातमी भाजपमधील पिढी बदलाकडे इशारा करते.
हो, ही एक लक्षवेधी घडामोड आहे. पंचेचाळीस वर्षीय नितीन नवीन यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती. हे स्पष्टपणे दर्शवतं की पक्ष तरुण चेहऱ्यांना पुढे आणत आहे.
हम्म.
हा बदल पंतप्रधान मोदींच्या विकसित भारत या संकल्पनेला अनुसरून आहे, जिथे भविष्यासाठी नवीन नेतृत्व तयार करण्यावर भर दिला जातोय.
पण खरी कसोटी पुढे आहे, नाही का?
हो, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि केरळामधील निवडणुका.
बरोबर.
ज्या राज्यांमध्ये पक्षाला आत्तापर्यंत मर्यादित यश मिळालेलं आहे, तिथे निवडणुका जिंकणं हे त्यांच्या भविष्यातील राष्ट्रीय वर्चस्वासाठी एक लिटमस टेस्ट असेल. नवीन नेतृत्व या आव्हानाला कसं सामोरं जातं हे पाहणं महत्वाचं ठरेल.
घडामोडींवरही आपलं लक्ष असतं. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी बांगलादेशात खालेदा झिया यांच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावली.
हम्म.
हे फक्त एक औपचारिक सोपस्कार होते की यामागे काही मोठी रणनीती आहे?
नाही, हे खूप महत्वाचं राजनैतिक पाऊल आहे. शेख हसीना यांच्या सरकार बदलानंतर जयशंकर यांचा हा पहिलाच बांगलादेश दौरा आहे.
अच्छा.
आणि तिथे त्यांनी केवळ अंत्यसंस्काराला हजेरी लावली नाही, तर खालिदा जिया यांचे पुत्र आणि राजकीय वारसदार तारिक रहमान यांची भेट घेऊन पंतप्रधान मोदींचा वैयक्तिक शोकसंदेशही दिला.
म्हणजे नवीन सत्ताधाऱ्यांशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न.
अगदी. शेजारी देशातील नवीन आणि संभाव्य सत्ताधाऱ्यांशी संबंध प्रस्थापित करण्याची ही एक दूरदृष्टीची खेळी आहे. नेबरहुड फर्स्ट धोरणाचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
एकीकडे आपण शेजाऱ्यांशी संबंध सुधारतोय, पण दुसरीकडे
चीनची भाषा पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे.
तैवानबद्दल मातृभूमीचे पुनर्मिलन अटळ आहे. तैवानच्या संदर्भात हे विधान चिंता वाढवणार आहे.
नक्कीच, ही भाषा कठोर आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
त्यांच्या भाषणाचा मोठा भाग हा चीनच्या अर्थव्यवस्थेवर केंद्रित होता. त्यांनी सांगितलं की चीनचा जीडीपी सुमारे एकशे चाळीस ट्रिलियन युवांपर्यंत पोचण्याच्या मार्गावर आहे आणि त्यांनी पाच टक्के विकास दराचे लक्ष्य गाठण्यासाठी धोरणात्मक उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे.
हम्म.
यातून असं दिसतं की राजकीय उद्दिष्ट आणि देशांतर्गत आर्थिक दबाव या दोन्ही गोष्टी एकाच वेळी हाताळण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
म्हणजे बाह्य आक्रमकता ही देशांतर्गत समस्यांवरून लक्ष विचलित करण्यासाठी सुद्धा वापरली जाते.
अनेकदा तसं होतं.
एकीकडे चीनसारखे जागतिक आव्हानं आहेत, पण दुसरीकडे भारताच्या कॉर्पोरेट जगात प्रचंड आत्मविश्वास दिसतोय. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी दोन हजार सव्वीससाठी दिलेला संदेश.
हो, मी वाचला तो.
शिस्त, सांघिक कार्य आणि विचारपूर्वक पत्करलेली जोखीम या तीन गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत.
आणि हा संदेश फक्त शब्दांपुरता मर्यादित नाही. चंद्रशेखरन यांनी स्पष्टपणे शिफ्टिंग सप्लाय चेन्सचा उल्लेख केला आहे.
शिफ्टिंग सप्लाय चेन्स म्हणजे काय?
याचा अर्थ जगभरातील मोठ्या कंपन्या आता फक्त चीनवर अवलंबून न राहता उत्पादनासाठी नवीन देश शोधत आहेत.
आणि भारत ही एक मोठी संधी म्हणून पुढे येत आहे. China plus one strategy.
अगदी बरोबर. चंद्रशेखरन याच संधीबद्दल बोलत आहेत. म्हणूनच त्यांनी ॲडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठ्या गुंतवणुकीचे संकेत दिले आहेत.
जसं की आयफोन निर्मिती.
हो, आयफोन निर्मिती, सी टू नाईन फाईव्ह संरक्षण विमाने आणि विशेषतः ढोलेरा येथील सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन प्लांट आणि सानंद the ब्रिटनमधील बॅटरी गिगा फॅक्टरी.
म्हणजे आपण सुरुवातीला ज्या सेमीकंडक्टरच्या बातमीबद्दल बोललो, त्याला टाटासारख्या मोठ्या समूहाच्या कृतीची जोड मिळत आहे.
हो, हे सगळे एकमेकांशी जोडलेलं आहे.
हो, नक्कीच. पण मला एक प्रश्न पडलाय. टाटासारख्या मोठ्या कंपन्या ॲडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंग आणि सेमीकंडक्टरमध्ये एवढी मोठी गुंतवणूक करत आहेत, पण याचा परिणाम शेअर बाजारावर दिसतोय का?
म्हणजे?
कारण बातमी सांगतेय की जागतिक तेजीच्या लाटेत भारताची किंचित घसरण झाली आहे. कोरियाचा बाजार साडेसात टक्के वाढला असताना आपला बाजार मागे का राहिला?
खूप चांगला प्रश्न आहे. इथेच आपल्याला हेडलाईनच्या पलीकडे जाऊन बघण्याची गरज आहे. अ, हे खरं आहे की सेन्सेक्स आणि निफ्टी यांनी माफक वाढ नोंदवली.
हो, जी कोरिया किंवा जपानच्या तुलनेत कमी आहे.
बरोबर. पण या आकड्यांमागे एक वेगळीच कहाणी दडली आहे.
ती काय आहे?
ती आहे निवडक क्षेत्रांची कामगिरी. म्हणजे संपूर्ण बाजार एकाच दिशेने गेलेला नाहीये. उदाहरणार्थ, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या शेअर्सनी तीस पॉईंट पाच टक्के इतकी प्रचंड वाढ नोंदवली आहे.
अच्छा.
धातू क्षेत्रात एकोणतीस पॉईंट एक टक्के वाढ झाली. याउलट रोजच्या वापराच्या वस्तू म्हणजे एफ एम सी जी क्षेत्र आणि I T क्षेत्रात घसरण झाली.
ओके.
यावरून दिसतं की गुंतवणूकदारांनी पायाभूत सुविधा आणि बँकिंग सारख्या निवडक क्षेत्रांमध्येच विश्वास दाखवला, जिथे सरकारचा खर्च आणि आर्थिक सुधारणांचा थेट फायदा दिसतोय.
हं. टाटाच्या गुंतवणुकीचा परिणाम लगेच निर्देशांकांवर दिसणार नाही, पण ज्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक होत आहे तिथे तेजी नक्कीच दिसून येते.
अगदी.
म्हणजे बाजाराची नाडी ओळखण्यासाठी फक्त सेन्सेक्स किंवा निफ्टी बघून चालणार नाही, तर कोणत्या क्षेत्रात पैसा जातोय हे पाहणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? आपण या चर्चेतून काय घेऊन जायचं?
या सगळ्या बातम्या एकत्र जोडल्या की एक मोठं चित्र समोर येतं. एकीकडे भारत सेमीकंडक्टर आणि ए आय सारख्या उच्च तंत्रज्ञान निर्मितीमध्ये आत्मविश्वासाने उतरत आहे.
ज्याला टाटासारख्या कंपन्यांची साथ आहे.
हो, दुसरीकडे आपली अर्थव्यवस्था जागतिक अनिश्चिततेचा सामना करण्यासाठी अंतर्गतदृष्ट्या मजबूत आहे, पण ती आता जगापासून अलिप्त राहू शकत नाही.
आणि राजकीय क्षेत्रात नवीन पिढी पुढे येत आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत अधिक सक्रिय भूमिका घेत आहे.
अगदी. म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसचे हे वृत्तपत्र एका अशा भारताचे चित्र उभे करते, जो एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढत आहे आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर.
आणि हे फक्त आर्थिक धोरण नाही, तर या वृत्तपत्रातील क्लाइम्बिंग माउंट लेव्हरेज या संपादकीयात म्हटल्याप्रमाणे जगात आपले सामरिक महत्त्व वाढवण्याची ही एक रणनीती आहे.
म्हणजे तंत्रज्ञानावर प्रभुत्व मिळवून भारत जगात आपलं स्थान अधिक मजबूत करू पाहत आहे.
बरोबर.
खूपच छान विश्लेषण. जाता जाता याच वृत्तपत्रात दोन हजार सव्वीस हे नागरिकांचे वर्ष बनवा नावाचा एक लेख आहे, ज्यात एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय.
हम्म.
त्यात म्हटलं आहे की लोकशाही म्हणजे फक्त पाच वर्षातून एकदा मतदान करणे नव्हे, तर प्रशासनात आणि देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घेणे. यावर विचार करताना मला एक प्रश्न विचारावासा वाटतो.
विचारा.
आपण आज ज्या सर्व मोठ्या आर्थिक, तांत्रिक आणि राजकीय बदलांवर चर्चा केली, त्या पार्श्वभूमीवर एक सामान्य नागरिक म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये या प्रवाहावर सकारात्मक प्रभाव टाकण्यासाठी सर्वात प्रभावी कृती कोणती असू शकते?